नमस्कार नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? बरे आहात ना? तर मी तुमचा लाडका कलाकार संतोष रामचंद्र तेली. मित्रांनो, तुम्हाला एक सुंदर अशी आज मेजवानी म्हणूया आपण देणार आहे, जी omi production या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून स्टार परिवार पुरस्कार सोहळा 2025 हा तुम्हाला लाईव्ह बघायला मिळणार आहे. behand the seen कसा हा शूटिंग कसं याचं केलं जातं, काय कसं मज्जा असते, काय असते, हे तुम्हाला खरंच खूप छान असं मनोरंजन तुमचं होणार आहे. जास्त बोलणार नाही, फटाफट पहा, हे पहा. तर मित्रांनो, हा जल्लोष पहा, खूप सुंदर असा मस्त मजा येणार आहे तुम्हाला. omi production या यूट्यूब चॅनलला खरंच नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
हा बँड बाहेर मिळतील.
आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. खूप मोठमोठे चांगले दिग्गज सेलिब्रिटीज तुम्हाला पाहायला मिळणार आहेत आणि खरंच याचं भाग्य मला मिळालं की तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ मी पोचवतोय. पहा, खूप छान एंटरटेनिंग मजा, मस्ती, धमाल काय असते ही यात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. धन्यवाद. बघा, thank you so much.
या सोहळ्याला आज तुमच्या उपस्थितीने खरंच चार चांद लागले.
Thank you.
तुम्हाला कसं वाटतंय या परिवारात सामील?
नाही, खूपच छान वाटतंय. आज सर्वांना भेटून आज खूप आनंद वाटतोय. आज इथे स्टार प्रवाह परिवार अवॉर्डचा सोहळा आहे इथे आज आणि नंबर 1 चॅनल आहे हे महाराष्ट्राचं. So congratulation first of all. आणि देतो त्यांना, कधी कधी प्रेरित करतो, उत्तेजित करतो. तर don't look at it की आपण काही पुरस्कार मिळवणार का नाही मिळवणार. I think he super power जी देवाने आपल्याला दिली ती सर्वात मोठी देण आहे, एक मोठा आपल्याला पुरस्कार आहे आणि त्यांनी we get to touch people's lives आणि this is what I always think about. So congratulation तुम्हा सर्वांना आणि I am very very delighted to be here. Thank you so much.
काही त्याच्यापुढे माझे फंबल झाले की मला राया, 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 राया.
करताय.
जानी जवळ. सगळे विसरलेत लहानपणचे बघतायत.
स्टार प्रवाह परिवारचे सदस्य झाला आहात आणि जितका आनंद आम्हाला होतोय तितकाच आनंद अख्ख्या महाराष्ट्राला होईल जेव्हा ते तुमचा चित्रपट पंचक बघतील, ह्याची मला संपूर्ण खात्री. आज मराठी इंडस्ट्रीला अशाच जाणकार तुम्हाला अभिमान वाटेल की तुम्ही ह्या परिवाराचे सदस्य आहात.
एकत्र बोलले म्हणून तसं वाटतं.
आणि पुढचा चित्रपट आपण एकत्र करू.
ह्याच्यासाठी आम्ही भरपूर कष्टाने काम करतो. मी बोलत राहू शकतो खरंच, माझी धडधड संपलेली आहे, पण मान सन्मान आणि प्रेम तितकंच आहे Madhuri ma'am. Thank you so much. आम्ही तुमच्या ह्युमरस साईडची झलक चित्रपटात बघत आलोय, तेव्हा माहिती असतं की रिहर्सल केली आहे, पण आत्ता उत्स्फूर्तपणे तुम्ही जे काही सर्वांना इथे एकतर सगळे मेस्मराईज झालेले आहेत, पण सर्वांना जे काही तुम्ही आत्ता इथे उत्स्फूर्तपणे हसवले त्याच्याबद्दल खरंच मनापासून खूप खूप आभार. Thank you, thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद. आणि तुम्हा सर्वांना धन्यवाद फॉर हॅव्हिंग मी here. आणि I think we had a wonderful time, didn't we? मज्जा आली, एकदम मस्ती.
मी मॅमच्या वतीने सगळ्यांना सांगतो की माधुरी मॅमने प्रोड्यूस केलेला एक खूप सुंदर सिनेमा पंचक आपल्याला पाहायला मिळणार आहे 13 एप्रिल दुपारी 1 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
माधुरी मॅम, या सिनेमाच्या निमित्तानं तुम्ही आपल्या या परिवाराचा एक भाग झालात, याबद्दल तुमचं मी खरंच मनापासून आभार मानते आणि तुम्हाला स्थानापन्न होऊन पुढचा सोहळा बघण्याची विनंती. Satish sir, thank you so much. एकदा जोरदार टाळ्या. एकदा जोरदार टाळ्या माधुरी मॅमसाठी. मी सगळ्यांना.
मॅम, तुमचं खूप खूप स्वागत आहे स्टार.
वा वा वा.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
मी तुम्हाला
वा वा वा, सेम एक्सप्रेशन दिले सगळ्यांनी.
पुढील पुरस्कार आहे सर्वोत्कृष्ट ग्लॅमरस चेहरा पुरुष.
आता हे तू.
आणि विजेते आहेत
काय होतं ते? सर्वोत्कृष्ट पुरुष.
ग्लॅमरस चेहरा
मला वाटतं नव्याने प्रवाहाच्या परिवारात हा सामील झालेला सदस्य आहे आणि याला पाहिल्यावर प्रत्येक मुलगी म्हणतेच आहे, तू ही रे माझा मितवा अर्णव.
पुढील पुरस्कार आहे सर्वोत्कृष्ट कथाबाह्य कार्यक्रम.
आणि हा पुरस्कार जाहीर करायला मी मंचावर आमंत्रित करते आदेश बांदेकर सर आणि सुचित्रा बांदेकर मॅम यांना.
सर्वोत्कृष्ट कथाबाह्य कार्यक्रम आता होऊ दे धिंगाणा.
नमस्कार. स्टार प्रवाह विशेष सन्मान उदेगा आंबे.
Rajwade sir, business head star Pravah आणि वैजयंती आपटे मॅम
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सरांसाठी, मॅमसाठी.
यांना पुढच्या सादरीकरणामधून आपण मानवंदना देणार आहोत.
एकदा आपल्या अशोक मामांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. लगेचच वळूया पुढच्या परफॉर्मन्सकडे.
आजचा हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रासाठीच खूपच भाग्याचा आहे. आज ह्या मंचावरून तुमचा सन्मान होणं हा ह्या मंचाचा सन्मान आहे. आजच्या या खास दिवशी तुमचे कुटुंबीय सुद्धा इथे आले आहेत. मी मिनल परांजपे, डॉक्टर सुनील परांजपे, विनीता सराफ, करिश्मा सराफ, सुभाष सराफ आणि स्मिता सराफ यांनाही मंचावर येण्याची विनंती करते.
की मला तर शब्दांचाच अजीर्ण होतंय की काय असा भास होतोय. कुठून आणखी नवीन शब्द आणू मी? म्हणजे कित्येक वेळा वाटतं की मी हे म्हणतात त्याप्रमाणे केलंय का, असं मला एकदा भास, हे असं वाटतं. एकदा एकदा वाटतं की हे जर मी खरंच केलं असेल तर किती मी लकी आहे की अशा लोकांनी त्याचं कौतुक करावं आणि रजिस्टर करून ते लक्षात ठेवावं, हे किती माझ्या दृष्टीने फार मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं. काय असतं, कुठलाही नट हा करत जात असतो, करत असतो, करत असतो, कामं करत असतो, निरनिराळ्या कॅरेक्टर्स उभ्या करत असतो, पण तो काय करतो हे जर समोरच्याने नाही बघितलं आणि त्याचं नाही विश्लेषण केलं तर त्याच्या करण्याला काही अर्थ नसतो. तुम्ही लोकांना जे काय माझं आतापर्यंत कौतुक केलं त्याला काही तोडच नाहीये. किंबहुना ही जी सगळी वाटचाल आहे मी त्यामुळेच करू शकलोय असा माझा ठाम विश्वास आहे. कारण काय होतंय, मी काय करतोय याची पावती जर मला मिळत नसेल तर मला काय पुढे करताच आलं.
माझ्या कारकिर्दीत तरी नाही बघितला. तुझा आज होणारा सन्मान बघून डोळे भरून आले बघ. आपला मित्र आज एवढ्या उंचीवर पोहोचला हे ऐकून आणि बघून अभिमानानं ऊर भरून आला. लोक आकाशात तारे बघतात, मी आकाशातून जमिनीवरचा अशोक नावाचा तारा रोज बघत असतो. तुझ्यासारखा अभिनेता, सच्चा माणूस आणि दिलदार मित्र कोणी नाही. हा लक्ष्य या अशोक शिवाय नेहमीच अपूर्ण राहील. अशोक, तुझं माफ कर, म्हणजे काय आहे, एवढ्या वर्षाच्या मैत्रीची सवय आहे अशोक म्हणायची, पण आता तू फक्त अशोक राहिला नाही आहेस, पद्मश्री महाराष्ट्र भूषण अशोक सराफ झालायस. अशोक, आज तू घरी जाताना पाऊस पडला ना तर तुझ्या गाडीची काच खाली करून हात बाहेर काढ. हातावर पाण्याचे थेंब पडले तर ते माझे आनंद अश्रू आहेत असं समज. तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा अशोक, खूप खूप शुभेच्छा. येतो.
येस मॅम, तुम्ही आता प्लीज मस्त स्टेप दाखवा.
शशांक, शशांक, शशांक.
अक्षय, तू स्टेप बघितलीस का फक्त मॅमना बघत होता?
नाही नाही.
का?